नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी कुरकुरीत आणि चाचणीने भरलेली अशी मस्त अशी 10 मिनिटांची जलेबी होते ती तयार करत आहोत, बनवत आहोत. तर इथे पहिले मी एक स्टीलचं वाटकं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण एक वाटी मैदा घेतला आहे. आता हा जो मैदा घेतलेला आहे तर आपल्याला यामध्ये थोडंसं दही टाकायचं आहे. आपण जेव्हा मार्केटमधनं जी जलेबी खातो हॉटेलमधली, थोडीशी आमसूल लागते, तर तशीच आपली मार्केटसारखी ही जलेबी बनणार आहे. तर इथे मी 2 चमचे दही घेतलेलं आहे आणि मैद्यामध्ये आपण ते मिक्स करून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने आपण हे दही मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. भिजवून घ्यायचं पीठ चांगलं. आता आणखीन यामध्ये थोडं पाणी टाकून, खूप पातळ करायचं नाही आहे आपल्याला आणि खूप जास्त घट्ट पण नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवलं आहे. आता याला हाताने छान असं मिक्स करून घेते. छान असं हे पीठ फेटून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही बघा मी व्हिडिओत कसं दाखवले तसं करून घ्या. जसं तुम्ही पीठ हे फेटून घ्याल तशी जलेबी छान कुरकुरीत बनेल. तर बघा पीठ छान आपण मिक्स केलं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा असं मी साजूक तूप टाकत आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये थोडासा मी असा कलर टाकते, पिवळा कलर, म्हणजे दिसायला छान दिसते ही जलेबी. तुम्ही जर कलर नसेल टाकणार तर तुम्ही अशी सफेद केली तरी पण छान लागते. तर पाहू शकता छान आपण हे कलर मिक्स करून घेतले, झाकण ठेवले. आता आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 वाटी साखर आणि आणखीन अर्धी वाटी टाकत आहे मी, म्हणजे 1.5 वाटी, आणि 1 वाटीपेक्षा थोडंसं पाणी कमी टाकणार आहे मी. पाहू शकता. आता गॅस चालू करते आणि आपण इथे जलेबीचा जो पाक आहे तो तयार करायचा आहे. चाचणी म्हणजे खूप तार वगैरे घ्यायचं नाही आहे आपल्याला, फक्त असं चिकट लागायला पाहिजे. तर बघा ही चाचणी आपली तयार झालेली आहे, अगदी पांढरी शुभ्र झाले. यामध्ये मी एक अर्ध्यापेक्षा अर्धा लिंबू असा पिळून घेतला, त्यामुळे ती एकदम सफेद झाली, नाही तर थोडीशी काळसर दिसत होती. तर बघा मस्त अशी ही चाचणी आपली तयार झालेली आहे आणि मी गॅस पण बंद केला आहे. चला आता आपण जलेबी बनवून घेऊया.
पाहू शकता. आता इकडे हे पीठ आहे ते आपण झाकून ठेवलेलं छान मुरल्या गेलेलं आहे. आता परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि मी कढईमध्ये तेलसुद्धा ठेवलेलं आहे गरम करायला. यामध्ये एक चिमूटभर खायचा सोडा टाकला आहे मी. इथे तुम्हाला जर इनो टाकायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. खूप जास्त सोडा नाही टाकायचा आहे. आता आपण सोडा टाकल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे. सोडा टाकला त्याच्यावरती थोडंसं एक चमचा पाणी टाकलं होतं मी, म्हणजे छान असं मिक्स होईल. तर बघा पीठ आपलं हे छान असं मिक्स झालेलं आहे आणि चमच्यानी बघा सरसरीत पडतंय. आता इथे आपण एक ग्लास घेतले आहे मी, इथे एक पिशवी घेतली आहे मी. तुमच्याकडे दुधाची असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ही पिशवी आहे ही ग्लासला अशी लावून घ्यायची आणि यामध्ये आपण हे जे पीठ आहे हे भरून घ्यायचे आहे. परत एकदा मिक्स करून भरून घेते. तर पाहू शकता पीठ कसं पडते बघा ग्लासमध्ये, अगदी सरसरीत ना. तर जलेबी पण आपल्याला अशी बनवायला अगदी सोपी जाते. तर आपलं हे जे पीठ आहे जे मिक्स केलेलं हे एकदम बराबर मिक्स करायचं, ते छान फेटून घ्यायचं. मग बघा जलेबी एकदम चुकणार नाही तुमची, फसणार पण नाही, एकदम व्यवस्थित होईल. आता आपण ह्याला कोनसारखा आकार देऊन इथे लब्बर लावून घ्यायचं आहे. पीठ आहे ना एका कोपऱ्याला केलेलं आहे इथे मी, आणि तिकडचा कोपरा आहे तो वरती जॉईन करून लब्बर लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा छान असा हा आपला कोन तयार झाला आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. थोडासा गोळा टाकून मी पाहिला, पीठ टाकलं होतं आणि इथे आपण थोडंसं कातरणी कापून घ्यायचे. आता जलेबी पातळ जाड आपल्याला कशी पाहिजे तसं आपण हे कापायचं आहे. मी अगदी थोडंसं कापलं आहे, कोपरा कापून घेतला आहे. आता आपण जलेबी बनवूया. तर पाहू शकता पीठ कसं छान पडते बघा. आणि पहिलीच जलेबी आहे आणि आपल्याला सवय नाही, त्यामुळे थोडासा आकार वाकडा तिकडा येतो, पण बघा मस्त अशी ही जलेबी आपली तयार झालेली आहे. आता बघा सर्व जलेबी मस्त येत आहेत, है ना. आता जलेबी आपण मस्त अशी गोल गोल झाली, पण ही तळायची पण एक म्हणजे तळायची कशी, थोडीशी कुरकुरीत तळायची, अशी नरम तळायची नाही, नाही तर मग जलेबी बरोबर येणार नाही. दोन्ही बाजूनी उलटी पालटी करून हिला तळायची आहे. खूप गॅस आहे ना खूप जास्त फास्ट नका करू.
तर पाहू शकता अशा पद्धतीने मी तळून घेतले बघा आणि त्यानंतर इथे चाचणीमध्ये टाकून घेतले. जास्त वेळ आपल्याला चाचणीमध्ये ठेवायची नाही, बुडवायची आहे पाकामध्ये, एकदा दोनदा वरखाली करायची आणि काढून घ्यायची. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त अशी ही जलेबी तयार झाली. आणखीन एकदा तुम्हाला मी दाखवते. तर बघा अशा पद्धतीने बनवून घ्यायची आहे. खूप मस्त आणि रसरशीत जलेबी तयार होते, नक्की बनवा. एक 15 मिनिटाच्या वरती आपल्याला लागलेल्या आहेत. 10 मिनिटात तर ही जलेबी होत नाही, पीठ मिक्स करायला पण आपल्याला वेळ लागतो. तर हिला दोन्ही बाजूनी कुरकुरीत मी तळून घेतलेली आहे आणि आता आपण ही जलेबी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व जलेबी बनवून घेत आहे. आपल्याला जलेबी तळताना एक 3 मिनिटाच्या पण वरती लागलेले आहेत. तर बघा मस्त अशी ही जलेबी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला मी तोडून पण दाखवते बघा, आतमध्ये पूर्ण चाचणी भरलेली आहे. पाहू शकता जलेबीसारखी जलेबी तयार आहे, खूप छान लागते. बाय बाय, परत भेटूया.